नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, पंजाबमध्ये शीख बांधवांचं मोठ्या प्रमाणात धर्मांतरण चाललेलं आहे. म्हणजे पंजाबातले काही जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यामध्ये गेल्या 5-7 वर्षामध्ये, 5-7 वर्षापासून धर्मांतरण चाललेलं आहे. त्याआधीही चाललेलं होतं, त्यापूर्वी चाललेलं होतंच गेले अगदी 40-50 वर्ष, परंतु 5-10 वर्ष गेले जरा मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. ते शीख बांधवातले काही घटक आहेत तर ते ख्रिश्चन धर्म स्वीकारत आहेत अशा बातम्या येत आहेत. आणि आत्ता पूर्वी काही प्रमाण हे हजार शेकड्यामध्ये होतं, ते हजारात झालं आणि आता काही लाखात हा आकडा गेलेला आहे. एकूण जी लोकसंख्या पंजाबची आहे त्यापैकी अगदी अर्धा टक्का तिथं शीख ख्रिश्चन समाज नव्हता, तो आता साधारणपणे 2-2.5-3% हा झालेला आहे. त्यामुळे हे काही लाखातलं ही संख्या गेलेली आहे ख्रिश्चन बांधवांची. साधारणपणे 3 कोटी, 2.75-3 कोटी ही लोकसंख्या आहे पंजाबची, त्यापैकी साधारणपणे 2-2.25 कोटी हे शीख बांधव आहेत. मग हे शीख बांधव जे आहेत त्यातले काही घटक म्हणू आपण किंवा काही लोक जे ख्रिश्चन धर्म स्वीकारत आहेत त्याला काय कारणं असावीत आणि ख्रिश्चन धर्मातून शीख धर्मातून ते हिंदू धर्मात का येत नाही आहे, त्यांची हिंदू धर्माची निवड ते का करत नाही आहे? शीख धर्मातून बाहेर जाताना का ते शीख धर्मापासून नाराज असतील, काही कारणं असतील, अनेक कारणं असतात. तर समजा काही कारणं असतील, त्या कारणांचं विश्लेषण नंतर करता येईल. परंतु मग हे समजा बाहेर पडायचं आहे, पण ते हिंदू धर्माची निवड का करत नाही आहेत? हिंदू धर्माची निवड का करत नाही आहेत ते हिंदू धर्मात का येत नाही? हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि हा सर्व आपण हिंदू धर्मीयांनी, आपल्या धुरुणांनी, अगदी शंकराचार्यांनी देखील विचार करण्यासारखी गोष्ट आहे की माणसाला हिंदू धर्मात यावंसं का वाटत नाही? परधर्मातल्या माणसाला इतर धर्मात आपला धर्म सोडून अन्य धर्मात जावंसं वाटतं, मग पहिल्या धर्मातून हिंदू धर्माची निवड का करत नाही? ह्याही गोष्टीचा विचार व्हायला हवा. आणि आता इकडे समजा शीख बांधव जे काही जात आहेत, ख्रिश्चन धर्म स्वीकारत आहेत, तर मुळामध्ये का स्वीकारत असावेत? नुसतंच प्रलोभन आपण म्हणायचं का की पैशाचा आमिष, याचा आमिष, मालमत्तेचा प्रॉपर्टीचा आमिष, अशी काही प्रलोभनं दाखवून, आमिष दाखवून त्याला बळी पडून हे लोक जात आहेत? तर असं नाही. असे एक होतं, असं प्रलोभनाच्या बाबतीत प्रलोभन दाखवूनही केलं जातं धर्मांतर, होतं धर्मांतर, परंतु ते कमी प्रमाणात होतं आणि कमी संख्येने होतं. मोठ्या संख्येने, मोठ्या समूहाने जेव्हा धर्मांतरण होतं, मोठा समूह जेव्हा धर्मांतर करतो तेव्हा तो प्रलोभनाच्या ह्यानी करत नाही.
एक तर तत्व म्हणून करतो, विचारसरणी म्हणून करतो, किंवा आपल्या धर्म त्याला आपल्या धर्मातले व्यवहार, रीतिरिवाज, चालीरीती हे सगळं त्याला नकोसं होतं. म्हणजे तिथे असणारी समजा विषमता असेल, चालीरीती असतील, धर्मातले काही संस्कार असतील, संस्करणं असतील, शोषण असेल, ह्या काही गोष्टी असतात. <clears throat> म्हणजेच त्याला त्याचा धर्म, मनुष्य कधी निर्णय घेतो परधर्मात जाण्याचा, प्रलोभन हा भाग आणखीन वेगळा झाला समजा, ते 10% आपण म्हणू, पण 90% वेळा माणूस धर्म बदलतो आणि जेव्हा विचार करतो तो, तेव्हा 90% वेळा माणूस असा विचार करतो प्रलोभन सोडून देऊन की तो त्या धर्मामध्ये असुरक्षित त्याला वाटत असते. कोणताही समूह असेल, वर्ग असेल, एखादी जात असेल, घटक असेल, 10-20 हजाराच्या, 40 हजाराच्या, 50 हजाराच्या संख्येने, लाखाच्या संख्येने जेव्हा धर्मांतरण होतं तेव्हा ते त्या धर्माला, त्या धर्मातील व्यवस्थेला कंटाळलेले असतात. मग तिथे असणारा उच्चनीचे भाव असेल, तिथे असणारा विषमता असेल, तिथे असणारा जाचक अटी चालीरीती असतील, रूढी परंपरा असतील, शोषण होत असेल, न्याय मिळत नसेल, अनेक गोष्टी असतात. पण त्याला त्या धर्मामध्ये जेव्हा असुरक्षित वाटतं त्याच वेळी तो धर्म सोडून जात असतो. त्याला असं वाटतं धर्मात आपल्याला न्याय मिळत नाही, सुरक्षित वाटत नाही, मोकळेपणा नाही, उदारता नाही, स्वातंत्र्य नाही, समानता नाही, तेव्हाच तो आपला धर्म सोडतो. तो नाईलाज तो सोडत असतो. आणि ह्याचा परिणाम असा होतो, त्याच्या पुढच्या पिढ्या ज्या असतात त्या कट्टर बनतात. त्यांना माहिती असते की आमचे पूर्वज हे कोण होते, अमुक अमुक होते, परंतु ते मात्र कट्टर झाले असतात. पूर्वज अमुक होते म्हणून ते धर्म बदलत नाही, त्या धर्मात परत येत नाहीत, उलट ते अधिकाधिक कट्टर बनत जातात. ह्याचं कारण असतं की ते शोषण व्यवस्थेला कंटाळून त्यांनी धर्म सोडलेला असतो. ह्या गोष्टी असतात. तेव्हा शीख धर्मीय काही बांधव जे धर्म सोडतायत, आता पंजाबमध्ये धर्म सोडून ख्रिश्चन धर्म पत्करतायत, ते हिंदू का होत नाहीत हा विचार आपण सगळ्यांनी करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे स्वामी विवेकानंदांनी 20 डिसेंबर 1892ला एक पत्र लिहिलं. ते शंकर प्रसाद शर्मा यांना पत्र लिहिलं, खेत्रीचे शंकर प्रसाद शर्मा यांना पत्र लिहिलं. त्यामध्ये ते असं म्हणतात की पूर्वीच्या काळी धर्मांतरण जे हिंदूंचं धर्मांतरण झालं, कुणी मुसलमान धर्म स्वीकारला, कुणी ख्रिश्चन धर्म स्वीकारला, ते जबरदस्ती झालेलं आहे असं नव्हे, तर व्यवस्थेला आणि अत्याचाराला, उच्चवर्णीयांच्या अत्याचाराला, जबरदस्तीला, शोषणाला कंटाळून धर्मांतरण झालेलं आहे, असं खुद्द स्वामी विवेकानंदांनी त्यांच्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. 20 डिसेंबर 1892 साली ते पत्र लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांचं भाषण जे झालं शिकागोमध्ये त्याच्या आधीचं पत्र आहे. त्यानंतर त्यांनी 94 साली, म्हणजे भाषण झाल्यानंतर 94 साली त्यांनी पत्र लिहिलेलं आहे, ते अशाच आशयाचं आहे.
म्हणजे विवेकानंदांचं म्हणणं असं की आमच्याकडून जे मुस्लिम समाज, आमच्याकडून जे धर्मांतरण झालं, हिंदू धर्माचे हिंदू धर्म सोडून गेले 100 वर्षापूर्वी, 200 वर्षापूर्वी, 500 वर्षापूर्वी, किंबहुना मुसलमान झाले, ख्रिश्चन झाले, ते काही केवळ जबरदस्ती झाले असं नव्हे, दहशतीच्या जोरावर, जबरदस्तीच्या जोरावर, तलवारीच्या जोरावर झाले असं नव्हे. तर विवेकानंद सांगायचं आहे आमच्या व्यवस्थेला, आमच्या शोषणाच्या व्यवस्थेला, असमानतेच्या, विषमतेच्या व्यवस्थेला हा वर्ग कंटाळला आणि त्यांनी मग नाईलाज तो हा धर्म बदललेला आहे, असं विवेकानंदांना त्या पत्रातून म्हणायचं आहे. म्हणजे हिंदू धर्माची याच्यातून तात्पर्य एकच आहे की आम्हाला याच्यावर कुठेतरी आत्मपरीक्षण करावं लागेल की कुणालाही हिंदू धर्म सहजगत्या सोडावासा का वाटतो. आणि आता आमचे शीख बांधव, खरं तर शीख धर्माची स्थापना कशी झालेली आहे, तर गुरु नानकांनी शीख धर्माची स्थापना केलेली आहे. परंतु ह्यामध्येही त्यांनी शीख धर्माची स्थापना कशाला केली होती, तर आक्रमणापासून बचाव हिंदू धर्मियांचं रक्षणासाठी त्यांनी शीख धर्माची स्थापना केलेली आहे. म्हणजे खरं शीख बांधव हिंदू धर्माचे रक्षक आहेत. मग ते धर्म सोडून जात आहेत, हिंदू धर्माची जागा व्हायला पाहिजे, ते परत हिंदू का होत नाही आहेत? मग एक तर ते म्हणायला पाहिजे की नाही आता आमचं रक्षण करण्याचं काम संपलेलं आहे, आम्ही आता परत हिंदू बनतो. तसं होत नाही आहे. ते हिंदू सोडून ते हिंदूकडे यांचा पर्याय घेत नाही, हिंदू होण्याचा पर्याय स्वीकारत नाही आहेत. म्हणजे त्यांना शीख धर्मही नको आहे आणि हिंदूही नको आहे, त्यांना थेट दुसरा धर्म पाहिजे, ख्रिश्चन धर्म पाहिजे किंवा अन्य कुठला पाहिजे असेल. ह्याचा विचार आम्ही केला पाहिजे. हिंदू धर्मीयांनी, हिंदू धर्माच्या धुरीणांनी, शंकराचार्य, आदरणीय शंकराचार्यांनी आणि अन्य आमच्या धर्मातल्या स्वतःला ठेकेदार म्हणून घेतात त्या ठेकेदारांनी देखील, की हिंदू धर्मात कुणाला यावंसं का वाटत नाही, हिंदू धर्माचे दरवाजे सतत सतत उघडे सतत कसे असतात, जाण्यासाठी मोकळे, येण्यासाठी नाहीत. असं असता कामा नये. उलट नवीन माणसाला, परधर्मातल्या माणसाला असं वाटलं पाहिजे की आपण हिंदू धर्मात जावं, तिथं आपण सुरक्षित असू, तिथं आपल्याला स्वातंत्र्य मिळेल, तिथं शोषण होणार नाही, तिथे न्याय मिळेल, तिथे अन्याय होणार नाही, तिथे समानता असेल, तिथे उच्च नीच भाव नसेल, तिथे वर्णव्यवस्था नसेल, कुठला वर्ण उच्च कुठला नीच किंवा खाली असं कमी असं नसेल, तिथे वर्णच नसेल, असेल तो वर्ण एकच असेल, माणूस, ती जात असेल, तोच धर्म असेल, तोच पंथ असेल, सगळ्यांना समान वागणूक असेल. कारण आम्ही काय म्हणतो की हिंदू धर्माने जगाला मानवतेचा संदेश दिलेला आहे, माणुसकी शिकवण दिलेली आहे. मग ही थोर शिकवण दिलेली असतानाही एक तर ती आमच्या आचरणात आली पाहिजे, आणि जर आचरणात आली तर इतर धर्म आपल्याकडे आकर्षित झाला पाहिजे, आकर्षित होऊ शकेल. मग इतर धर्मी आकर्षित का होत नाही ह्याच्यावर आम्ही विचार मंथन करण्याची गरज आहे. त्यामुळे आत्ता पंजाबमध्ये जे शीख बांधव ख्रिश्चन धर्मात त्यांचं रूपांतर होत आहे, तेव्हा आता जाणं गेलेले ते कसे येतील?
आणि जाणारे ते कसे थांबतील ह्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे हा भाग वेगळा झाला. समजा त्यांना मनापासून जायचं असेल, एका धर्म स्वीकारायचा असेल तर कुणी त्याच्यावर काय आक्षेप घेऊ शकत नाही, हा प्रश्न वेगळा आहे. पण ते नाराज होऊन का जात आहेत ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपल्या धर्मावर ते नाराज होऊन का जात आहेत, त्यांना असुरक्षितता का वाटते ह्याचा विचार करण्याची गरज आहे. ती असुरक्षितता दूर झाली पाहिजे. त्यांच्या मनातली भावना जी आहे ती कुठे दूर झाली पाहिजे. त्यांच्या मनातली दरी आहे, दुहीची भावना जी निर्माण का झाली त्यांच्या मनात, दुहीची भावना निर्माण का झाली, तर त्यांना कुठेतरी असुरक्षित वाटत आहे, त्यांना कुठेतरी आपल्या न्याय मिळत नाही, समानता नाही, अशी भावना त्यांच्या मनात आहे. ती भावना दूर करण्याची गरज आहे. त्यानंतर मग माणूस निर्णय घ्यायला स्वतंत्र असतो. परंतु आपण कमी पडता कामा नये. आपण देव, देश, धर्म याच्या जर गप्पा मारतो तर आपण ह्या बाबतीत कमी पडता कामा नये. आपली माणसं धर्म सोडून जातात, ती का जातात याच्यावर विचारमंथन होण्याची नक्की गरज आहे. आणि काळानुरूप ह्यामध्ये बदल करण्याची गरज आहे की आमच्या जाचक नियम, अटी, रूढी, परंपरा, शोषण, जबरदस्ती हे तुम्ही असं वागलंच पाहिजे, असं केलंच पाहिजे, धर्मामध्ये ही रूढी आहे ही पाळलीच पाहिजे, ह्याला कुठे स्वातंत्र्य नवीन काळानुसार काळानुरूप तुम्हाला स्वातंत्र्य द्यावं लागेल, बदलावं लागेल. बदल जर केला नाही तर असंच होत राहील, दुर्दैवाने असंच होत राहील असं म्हणावं लागतं. त्यामुळे मंडळी आपल्याला काय वाटतं की नक्की हिंदू धर्मीयांनी सर्वांनी त्याच्यावर विचारमंथन करण्याची गरज आहे. आपल्या धर्माच्या धुरीणांनी जे स्वतःला ठेकेदार म्हणून घेतात तर त्या ठेकेदारांनी ह्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. मंडळी यावर आपण आपला जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.